raju भैया jaisval यांच्या वाढदिवसानिमित्त उद्धवजीच्या आशीर्वादाने 200 एन्जिओग्राफी मोफत, तर मायबाप जनतेने याचा लाभ घ्यावा.
हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेबजी thakre यांना वंदन करून पक्षप्रमुख उद्धवजी thakre साहेब, आदित्यदादा यांना पण मानाचा मुजरा करतो. आमचे प्रेरणास्थान, हृदयस्थान आदरणीय किशोरजी ठाणेकर साहेब, जितूदादा सपकाळ या सर्वांना जय महाराष्ट्र करून मी आज वाढदिवसाच्या निमित्त मी एवढं आव्हान करतो मायबाप जनतेला, तर माझा इकडे तिकडे खर्च न करता मी 200 एन्जिओग्राफी फ्री करण्याचा निर्णय आज मी घेतलेला आहे. तरी माझ्या 1 मेच्या वाढदिवसानिमित्त मी 4-5 ठिकाणी कॅम्प सुद्धा लावणार आहे आणि त्या कॅम्पमध्ये एन्जिओग्राफी मी sambhajinagarला कुठल्याही hospital मध्ये मी मोफत करून देणार आहे एन्जिओग्राफी फक्त. ज्या एन्जिओग्राफीला 7 ते 8 हजार रुपये लागते, 5,000 लागते, 6,000 लागते, ती एन्जिओग्राफी मी माझ्या वाढदिवसानिमित्त 200 उद्धवजीच्या आशीर्वादाने फ्री करून देणार आहे. पुन्हा मायबाप जनतेला मी विनंती करतो का sambhajinagarला येण्याच्या अगोदर, hospital ला जाण्याच्या अगोदर मला तुम्ही रिपोर्ट टाका, तुमचे उद्धवजीच्या आशीर्वादाने पैसे वाचतील. कसं योजनेत काम करून घेता येईल ते आपल्याला काम करून घेता येतं. मी सगळ्या hospital ला रिपोर्ट टाकतो आणि जिकडे योजनेत असेल तिकडे तुम्हाला पाठवतो. आज एन्जिओप्लास्टी, बायपास, किडनी ट्रान्सफर या सर्व योजनेत होत्या, मोठमोठे ऑपरेशन, त्याकडे कोणाचं लक्ष नाही. तुम्हाला sambhajinagarच्या घाटीला सुद्धा येण्याची गरज नाही. ब्लड कॅन्सर, कॅन्सर, नसाचं, मेंदूच्या शस्त्रक्रिया, सर्पदंश झालेला, जळालेलं पेशंट, पॉयझन पेशंट, या सर्व याला महात्मा फुले योजनेत भरपूर असं पॅकेज आहे. तर मायबाप जनतेने sambhajinagarला घाटी येऊस तर प्रायव्हेटला सुद्धा जरी आले तर मी फ्री करून देतो ना. कशाला तुम्ही टाइमपास करता? तुमच्याकडे फक्त पिवळं आणि केसरी आणि पांढरं कोणचं बी राशन कार्ड आणि आधार कार्ड असलं तर मी सगळ्या hospital मध्ये फ्री करतो. तुम्ही पैसे घालता कशाला? आणि एकदा विचारा या शिवसैनिकाला, तुमचे पैसे वाचतील. आज मोठमोठे कॅन्सर, ब्लड कॅन्सरला सिग्मा hospital टाकळकर सराकडे जवळजवळ 5 लाखा लोक मदत होती. तुम्हाला पैसे घालायची काहीच गरज नाही. ज्या ठिकाणी लाख रुपये लागते त्या ठिकाणी या शिवसैनिकाला 1,000 रुपये लागते. म्हणून मी विनंती करतो मायबाप जनतेला, आपण खूप त्रस्त आहात. आज सगळ्या hospital मध्ये कोणी सोनं नाणं प्लॉट विकून, हे विकून, ते विकून येत आहे. बिलकुल टेन्शन घ्यायचं नाही. मला फोन लावायचा, मी 100% सगळं पेशंट फ्री करतो, हे लक्षात ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि मी जे संकल्प केलेला आहे 200 एन्जिओग्राफी करण्याचा, ज्या बी रुग्णांना गरज असेल, कुठलाही असो, मराठवाड्या महाराष्ट्रातून त्यांनी sambhajinagarला यायचं, त्यांना येण्यासाठी तिकीट सुद्धा नसलं तर मी टाकून देईन, पण फ्री एन्जिओग्राफी.